त्यामुळे तुम्ही फक्त एकच सांगा मला का तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त यस म्हणत असाल तर मी माझी ऍक्शन घेईल, मी तुमच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणेल. आणि तुम्ही जर म्हणत असाल की नाही, म्हणजे हो चूक झाली आहे, तर हा विषय इथंच संपला. नाही नाही इथंच सांगा, इथंच सांगा. तुम्ही फक्त एकच प्रश्न, हा तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का?
सन्मान्य खासदार महोदयांना माझी विनंती आहे की माझ्याकडून नगर परिषदकडून प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सन्मान काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग एक दोन तीन अशी आहे. तर मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता, तरी सुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेल्या आहे यापुढे
गोल गोल उत्तर नका देऊ, फक्त एकाने एक एक सरळ सांगा. फक्त प्रोटोकॉल पाळला आहे की नाही? मग तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर हो, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर, तुम्हाला नियमानं करायचं आहे. आमच्या राजकीय मैत्री आणि याच्यामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर मी इथून गेल्यानंतर तुमच्यावर हक्कभंग टाकेल. तुम्ही जर म्हणसाल की नाही चूक झाली तर विषय संपला ना, आता आताच विषय संपला, मला पुढे जायचं नाही आहे, बस एवढंच सांगा. प्रोटोकॉल चुकला आहे की नाही चुकला, बस इतकं सांगा बरं.
खासदार साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी यापुढे दखल घेईल. यामध्ये प्रोटोकॉलमध्ये जे काही त्रुटी राहिलेल्या असतील यापुढे आम्ही ते दूर करू सर.
काहून असं करता तुम्ही? काहून असं गोल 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 फिरवण्याचं काम राजकारणाचं असते हो साहेब. तुम्ही तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल. अरे मी अरे मला इथं विषय संपवायचा आहे, मला विषय वाढवायचा नाहीये, मला विषय वाढवायचा नाहीये. फक्त एवढं सांगा हो की नाही, प्रोटोकॉल चुकला का नाही चुकला, बस. तुम्ही चुकला म्हणून झालं, संपला ना विषय, मला काहीच पुढे जायचं नाही, बस तेवढंच सांगा.
प्रोटोकॉलच्या ज्या चुका झाल्या असतील त्या सगळ्या आपण दुरुस्त करू सर.